ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो प्रिय बंधू भगिनींनो शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, उत्तम कंपनीची निवड करण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु हे ठरवण्यासाठी म्हणजेच कोणती कंपनी अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील त्या कंपन्यांच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम असा निष्कर्ष असतो. म्हणजे थोडक्यात काय, तर आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा आपल्या चॅनलवरील अभ्यास पाहिल्यानंतर ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणे आपल्या बंधू भगिनींना अतिशय सोपे जाते व आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास येतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे चौऱ्याण्णव नंबरची कंपनी असलेल्या MOTHERSON ह्या कंपनीचा अभ्यासाचा आपण आत्ता व्हिडिओ बनवणार आहे. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे MOTHERSON. आणि MOTHERSON ही कंपनी मित्रांनो ॲटो ॲक्सिलेटर व ट्रक म्हणजे ॲटो ट्रक मोटरसायकल पार्ट ही बनवणारी कंपनी आहे. तर मित्रांनो, ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Bosch, T V S holding, Maharashtra scooter, Randhar Texto, India motor India motor part. तर मित्रांनो, आपण आपण MOTHERSON ह्या कंपनीसारखेच काम करणारे ह्या स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी बॉश ह्या कंपनीचा ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज MOTHERSON ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे सोळा रुपये तेरा पैसे ह्या किमतीला ट्रेड करत होता. ह्या किमतीला तो शेअर्स क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची त्या कंपनीची त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय, व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, MOTHERSON ह्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय किंमत होती एकशे सोळा रुपये व बावन्न वीक लो किंमत होती एकाहत्तर रुपये. तर मित्रांनो मित्रांनो MOTHERSON ह्या कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या बाबतीत अशीच दोन वर्ष मागे गेल्यास MOTHERSON ह्या कंपनीचा एक शेअर्स शहाऐंशी रुपये ऐंशी पैसे ह्या किमतीला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत अशीच पाच वर्ष मागे गेल्यास MOTHERSON ह्या कंपनीचा एक शेअर्स एकसष्ट रुपये ऐंशी पैसे ह्या कमीत कमी किमतीला पाच वर्षात मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागे गेल्यास MOTHERSON ह्या कंपनीचा एक शेअर्स दहा वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे सत्तेचाळीस रुपये पासष्ट पैसे ह्या किमतीला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीची शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीची शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, MOTHERSON ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख बावीस हजार पाचशे अडुसष्ट करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे चौऱ्याण्णव नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प-, पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, MOTHERSON ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली तीन हजार सहाशे अठरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली सत्तावीसशे ब्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली सतराशे तेरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली आठशे एक करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली अकराशे सत्तावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात आत्ता शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत ते पाहणे. तर मित्रांनो, MOTHERSON ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक सध्या आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा MOTHERSON ह्या कंपनीत अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठावन्न टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक बघितले तर ते आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं, त्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा MOTHERSON ह्या कंपनीत एकवीस पॉईंट एकतीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा MOTHERSON ह्या कंपनीत अकरा पॉईंट नव्याण्णव टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण MOTHERSON ह्या कंपनीचे अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, MOTHERSON ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस दोन हजार एकवीस साली अकराशे सत्तावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट बऱ्यापैकी दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली छत्तीसशे अठरा करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय झालं आहे, तर ह्या कंपनीचा मागील पाच वर्षात सतत नेट प्रॉफिट वाढलेला आहे. त्यामुळेच MOTHERSON ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे शहाऐंशी रुपये ऐंशी पैसे, पाच वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे एकसष्ट रुपये ऐंशी पैसे, दहा वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजेच अठ्ठेचाळीस रुपये पासष्ट पैसे हे आत्ता करंट व्हॅल्यूला एकशे सोळा रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, MOTHERSON या कंपनीत MOTHERSON या कंपनीत दोन वर्षापूर्वी शहाऐंशी रुपये ऐंशी पैसे. थोडक्यात काय मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्यापटी जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर MOTHERSON ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी गुंतवलेले शहाऐंशी रुपये ऐंशी पैसे, पाच वर्षापूर्वी गुंतवले एकसष्ट रुपये ऐंशी पैसे, दहा वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे अठ्ठेचाळीस रुपये पासष्ट पैसे जे गुंतवलेले होते ते आत्ता करंट व्हॅल्यूला एकशे सोळा रुपये झालेले आहेत. म्हणजे रम नमसममध्ये MOTHERSON ह्या कंपनीत दहा वर्षापूर्वी फक्त अठ्ठेचाळीस रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला एकशे सोळा रुपये झालेले आहेत. म्हणजेच या कंपनीनं सुमारे दोन पॉईंट अडतीस पट म्हणजे जवळजवळ अडीच पट इतका नफा रिटर्न्स दिलेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम बँकेच्या एफ डीत ठेवली असती त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की MOTHERSON ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर, म्हणजे त्या कंपनीचे मालक. त्यांचा हिस्सा अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठावन्न टक्के म्हणजे योग्य आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जी कंपनी बाजार भांडवलानुसार प्लस सॉरी जी कंपनी प्रमोटर होल्डिंगनुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. MOTHERSON company ते अठ्ठेचाळीस पॉईंट एकसष्ट टक्के म्हणजे बरे आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो, MOTHERSON ही कंपनी मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे कंपनी आहे. प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्क्याच्या आसपास आहे. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी वार्षिक विश्लेषणानुसार सध्या उत्तम वाटत आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी त्यात बावन्न वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच निगेटिव्ह बातम्या, युद्धाच्या बातम्या, मार्केट एकूणच मार्केट खाली येणे ह्या कारणामुळे त्या कंपनीचा शेअर जर खाली येत असेल तर ती कंपनी गुंतवणुकीसाठी टप्प्याटप्प्याने गुंतवणुकीसाठी उत्तम समजावी. ती गुंतवणुकीसाठी सुवर्ण संधी असते. कारण मित्रांनो, जागतिक बाजाराची पडझड ही जास्त काळ टिकत नसते आणि जेव्हा जागतिक बाजार पुन्हा सावरायला सुरुवात होते तेव्हा ह्या उत्तम कंपन्या नवीन नवीन हाय किंमत दाखवत असतात. तर मित्रांनो, MOTHERSON ह्या कंपनीत आत्ताच वार्षिक विश्लेषणानुसार टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यास काही हरकत नाही आणि बावन्न वीक हायवर गेल्यास आपले प्रॉफिट बुकिंगसुद्धा करण्यास हरकत नाही मित्रांनो. कारण की कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी बावन्न वीक हायपासून त्याच्यात पडझड होत असते. मित्रांनो, MOTHERSON या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या सर्व बंधू भगिनींना आपले चॅनलवरील सर्व व्हिडिओ शेअर करा ही विनंती. मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत.
परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच मित्रांनो, आपल्या आपल्या चॅनलवर सर्व व्हिडिओ सर्व बंधू भगिनींशी शेअर करा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.